ओके.
जाऊ दे. मित्रांनो, आता मॅपमध्ये लोकेशन बघितलेलं आहे आणि आम्ही डायरेक्ट चालतच रस्ता धरलाय, कारण की जर टॅक्सी वगैरे कुठून नेईल आम्हाला काय माहीत नाही. त्यामुळे मुंबईचा नजारा बघा, काय खरी ओल्ड मुंबई. चलो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आम्हाला दुकान पण माहीत नाही आहे आणि कुठला इंजिन घ्यायचा तर आमच्या ठरलेलं आहे टू पॉईंट फायचा इंजिन घ्यायचा आहे. तर चला आपण लोकेशनला जाऊया आणि बघूया. ए अजून किती लांब आहे?
आठ मिनिटं.
चला अजून आठ मिनिटं आम्हाला असंच चालायचं आहे. तर मित्रांनो, जो आपण इंजिन घ्यायला आलो ज्योती इंजिनिअरिंगमध्ये, त्याचा मेन शॉप काला घोडाला होता पोर्टमध्ये, त्यांनी आता शिफ्ट होऊन या साईडला आलेलं आहे. तुम्हाला आल्यानंतर ज्योती इंजिनिअरिंगचा एक तिथे शॉप दिसतो, तिथून पुढे आल्यावरती हा बघा, हा सोनियाजी काहीतरी मॅथफॉनिंग इंजिनिअरिंग कंपनी आहे, त्याच्याबरोबर बाजूला इथे गेट आहे आणि इथे त्यांचं टेम्पररी काम चालू आहे आणि त्याच्या आतमध्ये तो एक शॉप आहे. खाली गेलं काय? इकडे शॉप आहे ते.
T C I godown.
ये स्टॉक में है, इसलिए मैंने भी कॉल किया अभी।
फायनली इंजिन घेतलेलं आहे.
ये सिर्फ तुम्हारा वो लगाने का, बाकी कुछ करना है नहीं.
तर मित्रांनो, आपला इंजिन रेवदंड्याला पोचलेला आहे आणि आज आपण त्याची टेस्टिंग करणार आहोत. आपण अनबॉक्स ऑलरेडी केलेला आहे त्याला आणि आता त्यात ऑइल आणि बाकी पेट्रोल वगैरे टाकून त्याला दोन तास रनिंगमध्ये ठेवायचं आहे. त्यानं आपल्याला इंजिन ऑइल टाकायचं आहे. इंजिन ऑइलची लेवल इथे दिलेली आहे. या रेड पॉईंटच्या वरतीच आपल्याला ऑइल भरायचं आहे. आम्ही पॅनेल नाही आणला आहे, त्यामुळे जुगाड केला आहे.
पुढे. नंतर परत पाण्यात टाकली ना आपण ते बघू.
आता आम्ही ऑइल फिल करून घेतलं आहे, हे बघा या लेवलपर्यंत, आणि अर्धा लिटरच बहुतेक अर्धा लिटरच ऑइल लागला,
आता पण नाही.
अर्धा पण नाही वाटतं, जास्त थोडा राहिला. चलो, ऑइल टाकून झालेलं आहे. स्टार्ट मारायच्या आधी थोडीशी आपण त्याची पूजा अर्चना करून घेऊ. कुठे गेला सनी? आणि सगळा घेऊन आलो आणि आम्ही, आणि फक्त एक वस्तू राहिलेली आणायची. चलो, आपल्या इंजिनमध्ये पहिला पेट्रोल चाललेला आहे. ऑइल अर्धाच बसला
हा, पाचशे.
नाही रे, ते आपण लेवल पाण्यामध्ये गेली ना ते लेवल करून.
आणि बोट होडीला लावून ती लेवल चेक करायला लागेल.
आणि उठत नाही इंजिन का रे?
नाही नाही, त्याची लेवल आली असेल ना तिकडं. रेड पॉईंट पर्यंत आला का ना?
अरे पण ते लेवल नाही इंजिन भाई.
आला पण ड्रम लेवलला नाही ना.
अरे मी काय बोलतो, इंजिन उचलत तर बघितलंच नाही कसं काय ते? ए उचलत नाही त्यांनी.
ओम नमः शिवाय,
उचलाच पाहिजे ना.
हा.
गणपती बाप्पा.
मोरया.
अरे तू पण दगड घेतलास त्याचा सिमेंट. तू ऑन केला.
आता तरी चालेल.
ओके.
ओके, हो, इंजिन चालू होतो गिअर, तर इथून पाणी फ्लो केला पाहिजे त्यांनी.
याला गेअर टाका नको. टाकतो मग. हा, गेअर टाक.
गिअर नको ना, असाच चालू आहे, न्यूट्रलला चालवायचं आहे.
थोडा गेअर टाक, टाक गेअर टाक.
आहे आहे ऐकोल आहे, पावर आहे त्याला.
हा, चालेल. चालेल, कर.
तर नॉर्मल कर.
बस, चला जाऊ दे, चला.
चलो आता आम्ही ह्याला असा दोन तास ठेवू.
नाही, बरोबर आहे.
टाक एकदा गिअर. हा बघा, हा गिअर आहे. गिअर टाकल्यावर पावर बघा काय, अख्खा ड्रम हलवायला लागला. आपला इंजिन तर स्टार्ट झाला. तर चला आता आपल्या जरा बोट दाखवतो तुम्हाला कशी बनवली ती. तर ही आहे आपली होडी, सतरा फुटी, सतरा फूट होडी लांब आहे आणि चार फूट लेंथ आणि डीप तिची दोन अडीच फूट आहे. आणि ह्या बॅक साईडला इंजिन लागणार आहे आणि हे दोन रॉडसाठी इथे, समोर बॉक्स सामान ठेवण्यासाठी तिथे दोन रॉडसाठी आणि त्या फलीचे इथे दोन रॉडसाठी, असे आपण याला एकूण सहा होल मारून घेतलेत आणि एकदम कम्फर्टेबल आणि प्रॉपर नाल वगैरे आहे तिला. तर चला ही पूर्ण रेडी झाल्यावरती पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो. तर आपल्या जलपरीची आता पूजा झालेली आहे, तर ही आता पाण्यात जाण्यासाठी सज्ज झालेली आहे.
उदजले धूप.
घे घे नाही घे पकड आता.
कर्पूर गौरम करुणावतारं संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंत हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि.
उजव्या हाताने घे का नाही? बघा मास्तर धरलाय उजव्या हाताने.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयांची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव.
तर आता आपली होडी चालली पाण्यात, तोपर्यंत आपण इंजिन काढून घेतलाय. तेव्हा होडी खाली जाईल तेव्हा हा बघा इंजिन कसा एकदम मस्त आहे, खांद्यावर टाकायचा आणि घेऊन जायचा.
आणि इंजिनवर बसायचा आणि मग आपण पूर्ण समुद्र फिरायचं.
हा, हे काय करता?
बोल.
बाजूला, बाजूला, बाजूला.
थांब रे, थांब रे, टाइम आहे.
गप ग.
ए, बाकी सांगा पेट्रोलची.
ते बघ, ते बघ,
ती बा आपली जलपरी चालली बा.
ती जलपरी हो, जलपरी नाव टाका हो तिच्यावर, जलपरी नाव टाका हो जलपरी.
इथं आग लावली. जाऊ दे, आग आहे ना. ये ब जाऊ दे. फायनली आपली होडी पाण्यात गेलेली आहे.
लगाओ अभी इंजन लगाओ.
पकड.
चालू.
चला आता आपला इंजिन लावून घेऊया.
और अंदर लेके जाओ, इंजन बैठेगा नहीं. और अंदर लेके जाओ.
ए
हाँ वैसे.
थांब, उलटी फिरव होडी, सोड होडी, उलटी फिरव, सोड.
और उल्टी करो.
आपण ट्रायल नाही मारले काय नाही. डिस्प्ले ऑफ होतोय का?
हा चलो, आम्हाला अजून सध्या अजून काय माहीत नाही, तरी पण आम्ही काय काय जो स्टार्टिंगला हे होतंय तेच तुम्हाला पाहायला भेटेल आणि मेन इंजिनची ट्रायल काय असते ती तुम्हाला नंतर बघायला भेटेल. आणि आम्ही पण सध्या शिकत आहोत, त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित सांगता येत नाही आम्हाला. चला निघा,
ए चिंचुकला.
बाय बाय. ए पले चलो.
हाईट जरा वरती झाली.
हाईटवर झाली. टर्न मारून बघ, टर्न मारून बघ, इथंच टर्न मार इथंच. फायनली आपली होडी पाण्यात गेलेली आहे.
ए कोरलाची किल्ल्यावर जाऊ.
चांगला है रे, स्पीड अच्छा है रे.
हा जबरदस्त आहे.
और क्या चाहिए रे? सही है ना? अरे कल के लिए इतना नहीं लगता, इसमें कहाँ लगेगा?
दाखवा हाय कोणी वाऱ्यात.
ए क्या करेंगे आज? मैं भी आऊंगा इवनिंग में भैंचोद इधर घुमाएंगे आज. वो ब्रिज के नीचे है, ये उधर ले लूं. हाँ ब्रिज के नीचे ना
चलो.
ये फीलिंग बघ ए.
हा काय आणायचा रॉड?
समोर हे रावस काय रोड ले जाओ.
काय बोलतो?
लोड येते रे. वातावरण पण जरा डाकमाल रे.
हा
वातावरण पण वट लागला टाईट हो. इधर आएगा अभी देख स्पीड बढ़ेगा. हाँ लोटेड चालू हो रे अभी.
इधर आएगा तब स्पीड ज्यादा होएगा.
सर्व्हिसिंग करून घेऊन यायला लागेल.
सर्व्हिसिंग काय करायची आहे? तुटला तर तुटला, काहीतरी नुकसान झालंच पाहिजे ना,
त्याशिवाय माझ्या पण
त्याशिवाय मजा नाही. Dandel of the year.
Cross कर.
वॉटर कूल होत नाही, पाणी खाला अडकलंय तेच सांगत ना. ते वाटलं असं.